छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा सिनेमा सध्या थिएटरमध्ये धुमाकूळ घालतोय. छावा सिनेमानं रिलीजच्या पहिल्या 5 दिवसांतच कमाईचे सगळे रेकॉर्ड्स मोडलेत. छावानं आत्तापर्यंत जवळपास 200 कोटी रुपयांची कमाई केली आहे. सिनेमा छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम, त्यांचं शौर्य बघताना अभिमान वाटतो, पण त्यांचा दुर्दैवी अंत काळीज हेलावून टाकतो, अशीच प्रतिक्रिया हा सिनेमा बघितल्यानंतर प्रेक्षक देत आहेत. त्यामुळं देशभरात छत्रपती संभाजी महाराजांच्या या पराक्रमाची गाथा गाजते, पण त्यासोबतच संभाजी महाराजांना बदनाम करण्याचा प्रकारही आता समोर येतोय. माहितीचा ओपन सोर्स असलेल्या विकिपीडियावर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह माहिती देण्यात आली आहे. याचे तीव्र पडसाद आता उमटताना दिसत आहेत. विकिपीडियावरचा हा मजकूर तातडीनं काढून टाकण्याची मागणी शिवप्रेमींकडून केली जाते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची दखल घेत कारवाईच्या सूचनाही दिल्या आहेत. तसंच विकिपीडियावरची माहिती एडिट करता येते, पण मग संभाजी महाराजांबद्दल लिहिलेला आक्षेपार्ह मजकूर काढून का टाकता येत नाही, असाही सवाल आता उपस्थित होतोय. यामुळं आता पुन्हा एकदा वाद उफाळून आल्याचं पाहायला मिळत आहे. हे प्रकरण नक्की आहे काय? संभाजी महाराजांबद्दल विकिपीडियावरचा वादग्रस्त मजकूर कोणता? सरकार यावर काय ॲक्शन घेणार? याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी हे प्रकरण नक्की आहे काय ते जाणून घेऊयात. विकिपीडियावर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल माहिती देणाऱ्या इंग्रजी पेजवर महाराजांबद्दल वादग्रस्त मजकूर लिहिण्यात आलाय. यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह माहिती देण्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्या नातेसंबंधांबद्दलही वादग्रस्त मजकूर लिहिण्यात आलाय. विकिपीडियानं या माहितीसाठीचे जे सोर्स दिलेत त्यात वादग्रस्त अमेरिकन लेखक जेम्स लेनचा संदर्भही देण्यात आलाय. छत्रपती संभाजी महाराजांबद्दलचं हे वादग्रस्त लिखाण सोशल मीडियावर व्हायरल झालं. त्याला कारण म्हणजे अभिनेता कमाल रशीद खान. भंपक प्रसिद्धीसाठी कमाल खान हा कायमच वादग्रस्त पोस्ट लिहित आलाय. त्यानं 17 फेब्रुवारीला संभाजी महाराजांबद्दलची ही वादग्रस्त माहिती विकिपीडियावरून कॉपी पेस्ट केली आणि आपल्या सोशल मीडियावरून पोस्ट केली. हा इतिहास असून हा मजकूर खरा आहे असंही KRK आपल्या पोस्टमध्ये बरळला. त्याच्या या पोस्टवरून शिवप्रेमींनी सोशल मीडियावर त्याला चांगलंच झोडलं. पण कमाल खान एवढ्यावरच थांबला नाही. त्यानं संभाजी महाराजांवर आधारित छावा चित्रपटावरही टीका केली. या चित्रपटाचा रिव्ह्यू लिहिताना KRKनं चित्रपटाला 10 पैकी फक्त एकच रेटिंग दिलं. त्यामुळं शिवप्रेमींनी आणखी संताप व्यक्त केला. या सगळ्यावरून प्रतिक्रिया समोर यायला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची भूमिका साकारणारे खासदार अमोल कोल्हे यांनीही यावर नाराजी व्यक्त केली. छत्रपती संभाजी महाराजांची ओळख पुसण्यासाठी वर्षानुवर्ष बरंच काही लिहिलं गेलं.
चुकीचे मजकूर जोडले गेले, त्याचंच प्रतिबिंब ही विकिपीडियावर दिसणारी माहिती आहे. सरकारनं लवकरात लवकर या संदर्भात सूचना जारी करत जनमानसाच्या भावनांचा आदर करावा अशी मागणी अमोल कोल्हे यांच्याकडून करण्यात आली आहे. आता विकिपीडियावरचा हा मजकूर काढून टाकण्याची मागणी शिवप्रेमी आणि महाराष्ट्रातल्या जनतेकडून जोर धरू लागली आहे. याची गंभीर दखल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनही घेण्यात आली. या संदर्भात बोलताना फडणवीस म्हणाले, सायबर विभागाच्या आयजींना विकिपीडियाशी बोलून तो मजकूर तातडीनं हटवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. विकिपीडियावर अशा प्रकारे लिहिलं जाणं हे चुकीचं आहे. विकिपीडिया भारतातून चालत नाही, तो ओपन सोर्स प्लॅटफॉर्म आहे. पण ऐतिहासिक घटना आणि व्यक्तींबद्दल असं लिहिलं जाऊ नये यासाठी नियमावली तयार करा असं विकिपीडियाला सांगण्यात येईल अशी माहिती फडणवीस यांनी दिली. या संदर्भात आपण केंद्र सरकारशीही चर्चा करत असल्याचं फडणवीसांनी सांगितलं. प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, पण त्याला एक सीमा असते. जिथे अश्लीलता मर्यादेच्या बाहेर जाते तिथे कारवाई होणारच. ऐतिहासिक महापुरुषांची प्रतिष्ठा कायम राहावी आणि लोकांमध्ये त्यांच्या वारसाबद्दल आदराची भावना राहावी हे सरकारचं उद्दिष्ट आहे. यासाठी नियमावली तयार करण्याबाबत आम्ही केंद्र सरकारसोबतही चर्चा करणार आहोत असंही फडणवीसांनी स्पष्ट केलं. एकंदरीतच विकिपीडियावरचा हा मजकूर काढून टाकण्यासाठी सरकारनं ठोस पावलं उचलल्याचं दिसून येत आहे. पण हा व्हिडिओ शूट होईपर्यंत तरी हा मजकूर हटवण्यात आलेला नाही. आता इतिहास संशोधक आणि अभ्यासकांच्या म्हणण्यानुसार छत्रपती संभाजी महाराजांबद्दलची विकिपीडियावरची ही माहिती चुकीची आहे. इतिहासात या गोष्टींचा कुठेही पुरावा आढळत नाही. आजवर आम्ही अनेकदा ही माहिती एडिट करण्याचा प्रयत्न केला, हा आक्षेपार्ह मजकूर काढून टाकण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला तसं करता येत नाही असं इतिहास संशोधकांचं म्हणणं आहे. आता हे असं होण्यामागचं कारण म्हणजे विकिपीडियावर काही पेजेस ही नॉन एडिटेबल आहेत, म्हणजे त्या पेजेसवर गेल्यानंतर आपल्याला एडिटचा ऑप्शन दिसणार नाही. सोर्स एडिटिंगचा ऑप्शन निवडून जरी एडिट करण्याचा प्रयत्न केला तरी काही ठराविक पेजेसवरची माहिती आपल्याला खोडता किंवा बदलता येत नाही. छत्रपती संभाजी महाराजांची माहिती देणाऱ्या विकिपीडिया पेजवरही आपल्याला एडिटचा ऑप्शन दिसून येत नाही. या पेजवर उजव्या कॉर्नरला आपल्याला इंग्रजी ई अल्फाबेटला लॉकचा सिम्बॉल दिसेल, त्यावर क्लिक केलं तर आपल्याला एक्सटेंडेड कन्फर्म प्रोटेक्शन असा एक मेसेज दिसतो. म्हणजेच हे पेज प्रोटेक्टेड आहे आणि रजिस्टर्ड एडिटर्स किंवा ॲडमिनर्स यामध्ये बदल करू शकतो असं विकिपीडियाची पॉलिसी सांगते. कोणताही वादग्रस्त मजकूर जाऊ नये म्हणून ही पॉलिसी असल्याचं विकिपीडियाकडून सांगितलं जात आहे. पण आधीच असलेल्या वादग्रस्त कंटेंटवर विकिपीडियाकडून ॲक्शन का घेतली जात नाही असाही सवाल आता विचारला जातोय. आता विकिपीडियावरच्या या वादग्रस्त माहिती प्रकरणी कायद्यानुसार गुन्हा दाखल करता येतो का? तर याचं उत्तर नाही असं आहे. विकिपीडियावर काही वादग्रस्त लिहिलेलं असेल तर त्या प्रकरणी भारतात FIR दाखल करता येत नाही. FIR फक्त कॉग्निझिबल ऑफेन्स म्हणजेच दखलपात्र गुन्ह्यात दाखल होऊ शकते. मग अशा प्रकरणी कारवाई कशी करायची? तर अशा प्रकरणात सरकार विकिपीडियाला हा मजकूर त्यांच्या पेजवरून हटवण्याची विनंती करू शकतं.
या विनंतीनंतर विकिपीडियाद्वारे तो मजकूर जनरली हटवला जातो. मात्र काही कारणास्तव विकिपीडियानं तो मजकूर हटवला नाही तर मग काय करायचं? तर अशा प्रकरणात सरकार तो कंटेंट भारतात ब्लॉक करू शकतं. सरकारला IT act 2000च्या सेक्शन 69A अंतर्गत हे अधिकार आहेत. 2020मध्ये अशा प्रकारची एक घटना घडली होती. त्यावेळी केंद्र सरकारनं विकिपीडियाला जम्मू काश्मीरचा चुकीचा नकाशा दाखवणारी लिंक विकिपीडियावरून हटवण्याची विनंती केली होती. या प्रकरणी दिल्ली उच्च न्यायालयाने दखल घेत सरकारला विकिपीडियावर कारवाई करण्याचे आदेश देऊ शकतात असं म्हटलं होतं. त्यानंतर विकिपीडियाकडून या नकाशाची लिंक विकिपीडियावरून हटवण्यात आल्याचं सांगितलं गेलं होतं. त्यामुळंच छत्रपती संभाजी महाराजांबद्दलचा विकिपीडियावर असलेला आक्षेपार्ह मजकूर काढण्यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जातील असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून देण्यात आलंय. त्यामुळं विकिपीडिया महाराजांबद्दलचा हा मजकूर कधी काढणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण विकिपीडियाबद्दल कठोर नियमावली करण्यासाठी सरकारनं प्रयत्न करणं गरजेचं आहे का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.